नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज ते दिवस आहे तिसरा आणि हिंदुस्थान भाऊ आणि आज प्रोग्राम आहे भीमगीतांचा जल्लोष. कालचा प्रोग्राम पण चांगला झाला आणि आजचाही होईल, आपण जाऊन बघूया. आणि तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला प्रोग्राम कसा वाटतोय. विद्या ओपनिंगमध्ये कधीच येत नाही, कारण त्याची जेव्हा पण मी ओपनिंग करतो तेव्हा त्याची तयारी चालू असते, म्हणून मला एकट्यालाच ओपनिंग करायला लागतं.
हे आज वेगळं वाटतंय. झालंय सुरू, चला.
चल मग.
मी बुद्धाला अनुसरतो.
अरे कोणीच नाही आलं. सुरू नाही वाटत अजून.
तिकडे जाऊया ना, तिकडे जाऊया ना, तिकडे जाऊया ना.
काय बोलता? आवाज नाही.
महात्मा ज्योतिराव फुले, महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीच्या निमित्ताने आज इथे त्यांची जयंती सेलिब्रेट केली जाते आहे आणि भीमगीताचा जल्लोष असे गाणे गायले जाणार आहेत. तर तुम्ही ब्लॉग पुढे बघत राहा, कसं वाटतोय ते सांगा तुम्ही आम्हाला. असं नाट्याच्या रूपामध्ये यांनी गाणं प्रदर्शित केलेलं आहे. बाबासाहेबांच्या जीवनावरती आधारित असलेलं सॉन्ग, बाबासाहेबांच्या जीवनावरती आधारित काढलेला कार्यक्रम आणि त्याचं हे ओपनिंग सॉन्ग. अप्रतिम असा आवाजामध्ये यांनी केलेलं आहे.
मिठी मला त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी, मला त्या नटीनं मारली
नटीला मारायला मिठी आली.
आजोबा फुल फॉर्म मध्ये वाटत आता.
मिठी, त्या नटीनं मारली मिठी, मला त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली.
आजोबा नाही, नटी आली.
हो.
नटी आली.
अहो काय काय ह्या वयात ह्या अशा उड्या मारू नका, अहो सटकेल तुमची वाटी,
काय
वाटी
पायाची वाटी, गुडघे दुखतायत ना.
वाटी.
हा, अहो काहीतरी लाज लज्जा शरम. हा, कसली गाणी गाताय? स्वप्नात नटी आली मारली मिठी. अहो लोकांनी बघितलं ऐकलं तर काय म्हणतील?
काय म्हणते? आपण प्यार करने वाले कभी डरते नहीं
और गाय छाप खाने वाले कभी मरते नहीं.
चले कभी मरते नहीं.
जेव्हा बघावतो माझी इज्जत काढत असते. अरे जरा तरी इज्जत ठेव नवऱ्याची. गावात केवढी इज्जत आहे माझी. हा?
इज्जत तुमची आणि इज्जत. मंडळी तुम्हाला सांगते, अहो पोटात दारू गेली ना की कुत्रे मागे लागतात यांच्या. कशाला माहितीये? हा, अहो पोटात दारू गेली ना तर असे कुत्र्यावानी चालायला लागतात, म्हणून कुत्रे मागे लागतात यांच्या.
काय काय इज्जत काढ? हा? काही बोलू नको, तोंडाला येईल ते. अरे गावात असताना केवढी इज्जत असायची आपली. अरे गावात मीटिंग होती, 50,000 समाज जमला होता, आमदार खामदार खासदार सगळे आले होते. भला मोठा स्टेज बांधला होता. कुणी बांधला होता?
कोणी बांधला होता?
मला काय माहित, पण चांगला बांधला होता. आणि त्या स्टेजवर मी एकटा, माझ्या बाजूला आमदार खामदार खासदार, मी स्टेजवर एकटा. आणि मुख्यमंत्री आलेल्या माझ्याशीच बोलले,
बाबो, मुख्यमंत्री आले आणि तुमच्याशी बोलले?
माझ्याशीच बोलले.
अहो पण काय बोलले?
काय बोललो?
हा
अरे 50,000 समाज, आमदार खामदार खासदार, मी स्टेजवर एकटा आणि मुख्यमंत्री आलेल्या माझ्याशीच बोलले.
हा, अहो पण काय बोलले?
आजोबाचा नाद खुला यांचा.
काय बोलले? अरे 50,000 समाज, आमदार खामदार खासदार, मी स्टेजवर एकटा आणि मुख्यमंत्री आलेल्या माझ्याशीच बोलले. तिच्या
वासुदेवाची एंट्री भारी केलेली आहे.
पण मुख्यमंत्री काय बोलले?
काय बोलले?
तुम्ही थोडे लेट आले. वासुदेवाची एंट्री भारी केली.
अरे 50,000 समाज, आमदार कामदार खासदार, मी स्टेजवर एकटा आणि मुख्यमंत्री आले माझ्याशीच बोलले.
हा, मस्त केले.
चिपाक.
अहो ते कळलं मला. 50,000 समाज, बाजूला आमदार पामदार खासदार आणि मुख्यमंत्री आले आणि तुमच्याशी बोलले, पण काय बोलले?
हे बेवड्या खाली उतर. बोलले ना त्याला महत्व आहे मंडळी.
ऐकलं मंडळी, मुख्यमंत्री यांना बेवड्या म्हणाले तरी हे खुश होत आहेत.
अरे नाहीतरी हल्ली बेवड्यांना कोण इज्जत देते?
अहो तुम्हाला किती वेळा सांगितलं, अहो दारू सोडा, दारू सोडा.
दारू सोडा टाकूनच पितो मी. तुझं ऐकतो असं काय?
काय करावं या माणसाचं? अहो दारू सोडा म्हणजे दारू पिऊ नका.
हिला बसवलं इथं, डोकं येतं
अहो दारू लय वाईट आहे.
दारू वाईट आहे म्हणून तर मी टाईट आहे.
होय.
ते.
अहो
ह्याच्यात काही नाही.
आता तुम्हाला कसं सांगू? अहो अहो मंडळी, काल ना काल काल एक पेपर मध्ये बातमी आली होती.
पेपर मध्ये काल बातमी आली होती?
होय.
काय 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 बातमी आली होती?
अहो, दारू पिऊन 100 माणसं मेली. अगं बाई, मेला की काय?
हे हाय हाय.
नाही ना, हाय हाय.
हाय हाय.
म्हणजे काल पेपरला बातमी आली होती की दारू पिऊन 100 माणसं मेली.
मेली.
दारू पिऊन 100 माणसं मेली अशी काल पेपरला जाहिरात आली होती.
होय.
बंद, आजपासून बंद.
बंद?
पेपर बंद.
आजपासून बंद म्हणजे आजपासून तुमचं दारू पिणं बंद?
नाही, पेपर वाचणं बंद. एवढा म्हणजे काय येडा वाटलं का?
काय शेवटी कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडं.
काढ माझी.
अहो अहो, तुमच्या हातापाया पडते मी, पण दारू पिऊ नका. अहो, आपल्या सुनबाईला आवडत नाही हो तुम्ही दारू पिता ते. तुम्ही विसरलात का आपण दुसऱ्याच्या घरात राहतो?
दुसऱ्याच्या घरात?
मग?
ए, हे आपल्या लेकाचं घर आहे, लेकाचं. मग आपल्या लेकाचं घर ते आपलं असतं. आता तो आपल्या घरात होता गावी, तेव्हा त्याचं घर नव्हतं का ते? मग आता लेकाचं घर आपलं, त्याचं घर आपलं, आपलं घर त्याचं, ह्याच्यात कशाला?
अहो, ते समजा ठीक आहे, पण सुनबाई तुम्हाला घालून पाडून बोलते ना, मला अजिबात आवडत नाही ते.
ते जाऊ दे.
माझी लय घुसमट होते हो इथं. अहो, मी काय म्हणते, आपण आपण गावाला जाऊया का?
गावाला जाऊया का?
हा.
आता गावी काय ठेवले, डबुले ठेवले का? हा, या लेकाच्या शिक्षणासाठी अख्खं शेत विकलं, गाडी विकली, बैल विकला, ते होतं नव्हतं ते घर पण विकलं. आता गावाला जाऊन काय मशानात राहायचंय वय? हं? आणि सगळेच फसवतात आपल्याला. लय गरीब गाय आहे आपण, आपल्याला सगळेच फसवतात बघा. सगळ्यात पहिले हिच्या बापाने मला फसवले.
हा?
हिच्या बापाने फसवले.
बरोबर आहे. खरं.
हो? आता माझ्या बापानं काय फसवलं तुम्हाला?
लग्नाच्या आधी तुझा बाप काय बोलला होता मला?
काय बोलला होता?
जावय माझ्या मुलीला नीट सांभाळ, माझी मुलगी गाय गाय.
हा
नाही, लाईव्ह आहे ना ते सरळ आडवं तर बरोबर नाही.
हा, मग हायच गाय.
हा मंडळी, कोणत्या अँगलनी गाय वाटते? म्हणजे गायच आहे, पण शिंग आलेली
हा.
बाळा तर खाली बसा.
गाय. हा, जरा यांच्या घराविषयी काय बोललं तर शिंग घुसवायला तयार.
हो, माझ्या घरातल्यांविषयी काय बोलायचं नाही हा सांगून ठेवते. माझ्या घरातल्यांबद्दल बोलताय आणि तुमच्या घरातल्यांकडे बघा.
<laughs> माझ्या घराची वार्ता करू नको. अरे माझी अख्खी खानदान चमत्कारी खानदान होती.
चमत्कारी खानदान?
चमत्कारी खानदान आपली, चमत्कारी
तुमची चमत्कारी खानदान?
चमत्कारी. अगं माझा आजोबा 15 दिवस पाण्याखाली होता.
बाई, 15 दिवस आजोबा खाली होता?
15 दिवस आजोबा पाण्याखाली होता. त्याचा रेकॉर्ड तोडला माझ्या बापाने. 16 दिवस पाण्याच्या खाली होता.
काय, 16 दिवस पाण्याखाली होता?
16 दिवस पाण्याच्या खाली होता.
बाबू,
17व्या दिवशी फुगून वर आला.
हा?
तेव्हापासून मी काय पाण्याच्या जवळ जात नाही. पण माझ्या पंजोबानी लय मोठा चमत्कार केला. आई शपथ, खोटं नाही बोलत.
पंजोबानं पण चमत्कार केला.
पंजोबानी पंजोबानी माझ्या लय मोठा चमत्कार केला. माझ्या पंजोबानी ऊसाच्या मळ्यामध्ये, ऊसाच्या मळ्यामध्ये एवढं मोठं वांग पिकवलं होतं, एवढं मोठं वांग पिकवलं होतं, तर पार मुलुंड पासून तर पार ठाण्यापर्यंत एवढं मोठं वांग पिकवलं होतं.
हा.
आणि ते वांग बघायला मुख्यमंत्री आले होते.
बाबो, हा, काय सांगता? तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला मुख्यमंत्रीच येतात हो.
मोठे माणसं आम्ही, मोठे छंद ठेवतो आम्ही, असे चेरी मुख्यमंत्री.
हा.
आणि ते वांग बघायला ही अशी रांग लागली. हा, मग आम्ही तिकीट काढून घेतले वांग बघायला.
अगो बाई. हा
आजोबाचं वांग बघायला तिकीट ठेवली. वांग लांबून बघायचं असेल तर 5 रुपये, जवळून बघायचं असेल तर 10 रुपये, आणि पंजोबाच्या वांग्याला बोट लावायचं असेल तर 15 रुपये.
हा. अगो बाई बाई बाई. अगो बाई, एवढं मोठं तिकीट 5, 10 आणि 15.
15.
अगो बाई, लईच मोठा चमत्कार केला हो.
अरे चमत्कारी माणसं, अशी तशी साधी माणसं नाही.
लई मोठा चमत्कार, चमत्कार. अहो, तुमच्या या चमत्कारावर ना मला आमच्या घरचा एक चमत्कार आठवला. हा.
तुम्ही काय चमत्कार केला?
अहो, माझ्या पणजीनं एक चमत्कार केला होता.
काय?
हा. अहो, तिनं ना भलं मोठं भगुलं बनवलं होतं.
भगुला बनलेलं होतं तुझ्या पणजीनं?
बघूल.
माझ्या पणजीनं
हा.
आणि साधं सुद्धा भगुलं नाही हा? साधं सुद्धा भगुलं नाही, अगदी पार कुर्ल्यापासनं कल्याण पर्यंत एवढं भलं मोठं भगुलं बनवलं होतं.
फार कुर्ल्यापासून तर कल्याणपर्यंत एवढं मोठं भगुलं बनवलं होतं.
हा, अहो, ते भगुलं बघायला त्यावेळीचे PM आले होते.
काय PM?
प्रधानमंत्री.
मोठे हात आहे बाबा तुमच्या लोकांचे.
हा, अहो, आणि ते भगुलं बघायला ही गर्दी, ही गर्दी, काय सांगू तुम्हाला.
काय बोल?
आणि आम्ही साधं सुद्धा नाही हा, साधं सुद्धा नाही, एकदम 50 रुपयाचं तिकीट लावलं होतं.
म्हणजे तुझ्या पणजीचं भगुलं बघायला फार 50 रुपये भगुलं.
50 रुपयाचं तिकीट. अहो, म्हणून तर आम्ही एवढे श्रीमंत झालो आणि तुम्ही गरीब ते गरीबच राहिला.
50. असू दे, असू दे, घरंदाज माणसं आहे आम्ही.
हा.
पण तुझ्या त्या पणजीनं एवढं मोठं भगुलं कशाला बनवलं?
माझ्या पणजीनं एवढं मोठं भगुलं कशाला बनवलं?
कशाला बनवलं एवढं मोठं भगुलं?
कशाला बनवलं?
हा?
तुझ्या पंजाचं वांग शिजवायला. अरे, एवढं मोठं वांग पिकवलं तुझ्या पंजानं, ते पण उसाच्या मळ्यामध्ये, मग ते शिजवणार कुठं? म्हणून तिथं बनवलं भगुलं.
बरं, यांच्या घराला आमचीच वांगी शिजवायला भेटते.
हा.
याची पणजी हा माझ्या पंजा ही माझ्या माग. आता जा बाई, हारलो मी.
हारलो, माफी मागते, तुझ्या तोंडाला नको लागायला. जा तर ती सुनबा येईल, तिला थोडा चहा ठेव, नाही तर तिची किरकिर चालू होईल.
होय.
आणि मला थोडासा लिंबू ज्यूस दे, लिंबू ज्यूस. बाहेर केवढी गरमी, हा? पाय असे चरा चरा भाजले बघ माझे, लई चरा चरा भाजले. मग त्याच्यावरनं मला एक कविता आठवली.
अगो बाई.
लय मोठे थोर संत.
हा.
हा, सकाळी 7, संध्याकाळी 6 संत, 6च्या नंतर पंत, म्हणजे असे मोठे संत ते.
हा. हा.
त्यांची कविता आठवली की उन्हाच्या लाही लाहीने पाय माझे भाजतात, उन्हाच्या लाही लाहीने पाय माझे भाजतात.
हा. आई. हा.
म्हणून काय झालं, उन्हामुळेच तर पापड वाळतात.
हा. हो, वा.
आणि पापडच नाही वाळले तर काय करणार थंडीला?
हा. बरोबर.
पापडच नाही वाळले तर काय करणार थंडीला?
हा.
आणि पायच जर नाही भाजले तर मला
कुठं लावणार तुझे?
हो?
तर तुम्हीच सांगा.
अहो काय तू
तुझ्या
काही बडबडताय?
मारायचं नाही नवरा नवरा.
बाबा पळाले, बाबा पळून गेले.
एकदा जोरदार टाळ्या आमच्या दोन्ही कलावंतांसाठी, जोरदार टाळ्या.
संचालकांचं भाषण एकदम जबरदस्त भाषण.
अतिशय हलकी फुलकी सुंदर अशी कॉमेडी, आपल्या चेहऱ्यावरती निखळ नितळ हसू आणणारे हे आमचे दोन्ही कलावंत. चेष्टा करतो की काय याचा सुद्धा विचार करा.
विक्की भाऊने चॅलेंज लावलाय, छाती ठोके गाणं लागणार आता.
कोरोनामध्ये संपूर्ण जग बंद असताना,
बघू तर कोणतं गाणं लागतंय.
बघा,
संपूर्ण अर्थव्यवस्था ठप्प झाली असताना तुमच्या माझ्या पोटामध्ये सुखाचे दोन घास निदान खाता यावे म्हणून त्या मातीमध्ये रक्त घाम गाळणारा हा
बघू आता कोणतं गाणं आहे.
100% तेच गाणं लागणार आहे.
शेतकरी राजा न थकता, न भीता, न घाबरता, न डगमगता संकटाला सामोरे
बघ, किती पण चॅलेंज, पण गाणं तेच लागणार आहे. बघ,
बघू ना आपण आता जाऊन बघू.
जाणारा हा बळीराजा.
दादू बसला इथं
दुष्काळ असो, पूर असो, अवकाळी पाऊस असो किंवा कोणतीही नैसर्गिक मानवनिर्मित आपत्ती असो, या आपत्तींना न भीता या देशामध्ये तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसांपासून ते अगदी देशातल्या नव्हे तर जगातल्या सर्वात श्रीमंत माणसाच्या सुद्धा पोटाला लागणारं जे अन्न आहे ना,
आणि इथं बसला आम्ही बघू.
कालची डान्सर पण आली, तिला लागलाय.
ते अन्न पिकवणारा शेतकरी राजा.
कालची डान्सर, कालची डान्सर,
आणि म्हणून त्या राजाला आम्ही राजा म्हणतो, कारण या शेतकरी राजाचं महत्व आमचे छत्रपती शिवाजी महाराज आम्हाला सांगून गेलेले आहेत.
कालची डान्सर,
या स्वराज्याचा खरा मालक आणि स्वराज्याचा खरा रक्षक जर कोण असेल तर तो शेतकरी राजा आहे.
डान्सर आपले
आणि म्हणून
ते पावकी
कालची डान्सर बघितली तुम्ही.
छत्रपती शिवरायांचा खरा रक्षक, खरा राजा आणि त्या राजाशी निगडीत असलेली संस्कृती, त्या राजाशी निगडीत असलेली परंपरा आणि त्या राजाच्या संस्कृतीशी असलेली निगडीत ही सगळीच जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात पुढील सुमन.
आशू भाऊ पण आपले आले इथं. आशू हाय कर.
गाणं
बघू आता कोणतं गाणं लागतं.
गाणं चेंज केलं, धनगराचं लाग
बघू ना, थांब ना कोणतं.
चेंज केलं, चेंज. इकडनं धनगर येणार आहेत बघ या साईड, लहान लहान धनगर
स्टेजच्या मागे दिसत असते.
या साईड येणार.
हारला पहिला चॅलेंज हारला.
तू हे तर बघ यार, बाळा खाली बस.
आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर.
बाबांचा या वयात आवाज ऐका कसा आहे.
आणि बाबांचं गाणं बघा ऍक्च्युली. बाबांचा आवाज या वयात एकदम कडक आहे बघ. आवाज एकदम कडक आहे. शंभू महाराजची इथं छायाचित्र इथं दाखवतात हे लोक.
काइन मास्टरवर एडिट केलं वाटतं.
एका नाटकाच्या स्वरूपामध्ये दाखवत आहेत.
महाराजांची एंट्री झाली.
महाराजांच्या शरीराच्या अवशेषांचा अंत्यविधी करण्याचा प्रयत्न केला तर त्यांचाही असाच अंत केला जाईल. आणि मग सर्वत्र एकच तणावाचं आणि भीतीचं वातावरण पसरलं. आणि या भीतीला छेद देणारा एक खरा मर्द अजून जिवंत होता. त्याचं नाव गणपत महार.
महार.
होय, गणपत महार.
हा गणपत महाराज.
गणपत महार यांना गोविंद महार म्हणूनही ओळखले जाते. हे छत्रपती संभाजी राजेंच्या अंतिम संस्काराशी संबंधित असलेले एक महत्त्वपूर्ण नाव. 11 मार्च 1689 रोजी औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांची क्रूरपणे हत्या करून त्यांच्या शरीराचे तुकडे नदीच्या काठावर फेकले होते. औरंगजेबाच्या भीतीमुळे कोणालाही त्यांचा अंतिम संस्कार करण्याची हिंमतही होत नव्हती. अशा परिस्थितीत गणपत महार यांनी धाडस करून संभाजी महाराजांचे तुकडे गोळा केले, त्यांचा अंत्यविधी केला आणि त्यांनी स्वतःच्या हाताने संभाजी महाराजांची समाधी बांधली.
बाळा.
आपण दिलेलं फरमान न जुमानता संभाजी महाराजांचे तुकडे वेचून ते शिंप्याकडून शिवून त्यांचा अंत्यविधी केला. ही बातमी औरंगजेबाला कळताच औरंगजेबाने गणपत महार व त्याला या अंत्यविधीच्या कार्यास मदत करणाऱ्या 36 जणांचे शिरच्छेद केले. आपल्या जीवाची पर्वा न करता फक्त आणि फक्त आपल्या राजाबद्दल असलेली एकनिष्ठता दर्शवणाऱ्या आणि जाणून बुजून इतिहासाच्या पानात विसर पडणाऱ्या शूरवीर गणपत महाराज आमचे त्रिवार अभिवादन.
झाली प्रभा म्हणाली भीम जयंती आली. पहाट झाली प्रभा म्हणाली भीम जयंती आली. अन चांदाची चांदणी येऊन खाली बारा भीमाला घाली. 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 चांदाची चांदणी येऊन खाली बारा भीमाला घाली.
बाबासाहेबांचं गाणं चालू आहे.
आता झाले चालू. बुलबुल वाजवतात ते समोर.
हा, बुलबुलवरती बाबासाहेबांचं गाणं चालू आहे.
आता झाले, तुम्ही पण ऐका, आम्ही पण ऐकतो.
शेवटचं गाणं आहे बहुतेक हे गाणं, शेवटचं बहुतेक.
असं वाटतंय. टाइम का झाला?
11 वाजले आता, बहुतेक हे शेवटचं गाणं आहे.
हिंदुस्थानी भाऊ आलाय का नाही माहित नाही. सगळे बोलतात तो अगोदरच येऊन गेला.
काय आयडिया नाही, बहुतेक आम्ही उशिरा आलो असेल.
गायची रेंग वापस नाचायला चालू झाली.
तर त्यांच्यावरती शूट करूया. तिकडे बघ. प्रोग्राम संपला आता.
सायंकाळी 7 वाजता
प्रोग्राम छान झाला एकदम. तर तुम्हाला स्टार्टिंगला बघायला मिळेल प्रोग्राम.
या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानातील 2 मिनिटं या सर्वांनी.
चलो बाय बाय, आता निघूया. प्रोग्राम संपला आता, चला निघूया इकडनं. सगळे पब्लिक पण सगळी गेलेली आहे.
अत्यंत सुंदर असं म्युझिशियन देखील चांगला प्रतिसाद या गायकांना दिलेला आहे.
पूर्ण ग्राउंड भरलं होतं, आज सगळं रिकामी झालं. चला उठूया, चला बाय बाय.